नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शिवसेनेच्या सरवणकरांची होणारी सून तेजस्विनी लोणारी. तुझेच मी गीत गात आहे, देव माणूस अशा मालिकामधून लोकप्रिय ठरलेली अभिनेत्री तेजस्विनी लोणारीने नुकताच साखरपुडा केला आहे. 26 नोव्हेंबर रोजी तेजस्विनी आणि शिवसेना युवा नेते समाधान सरवणकर यांच्या साखरपुडा पार पडला. समाधान सरवणकर हे शिवसेना नेते सदा सरवणकर यांचे पुत्र आहेत. मुंबईतील अत्यंत अलिशान हॉटेलमध्ये हा साखरपुडा पार पडला असून कलाविश्वातील अनेक सेलिब्रिटींची या कार्यक्रमाला उपस्थिती पाहायला मिळाली. अभिनेत्रीसोबत तेजस्विनी निर्मातीसुद्धा आहे. केदार शिंदेचे भाऊ मंदार शिंदे यांचा नो प्रॉब्लेम या चित्रपटातून तिने करिअरची सुरुवात केली, तेव्हा नुकतीच तिची 10वी झाली होती. पहिल्याच चित्रपटात तेजस्विनीने जितेंद्र जोशीच्या हिरोईनची भूमिका साकारली होती. तेजस्विनीचा दोघांत तिसरा, आता सगळं विसरा हा चित्रपट चांगला गाजला, पण त्यानंतर बराच काळ तिला चांगले ऑफर्स मिळत नव्हते. 14 वर्षे माझं अयशस्वी करिअर होतं, असा खुलासा खुद तेजस्विनी एका मुलाखतीत केला होता. देवमाणूस मालिकेच्या वर्षभर आधी तेजस्विनी कामापासून पूर्णपणे लांब होती. हा संपूर्ण वेळ तिने स्वतःसाठी दिला होता. नंतर बिग बॉस मराठी या शोमध्ये ती झळकली. त्यानंतर ती पुन्हा हळूहळू चित्रपट, मालिका यामध्ये झळकू लागली.